नमस्कार मित्रांनो, आपण ऐकणार आहोत एक असं पुस्तक जे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील सगळ्यात मोठ्या समस्येवर प्रकाश टाकतं, जास्त विचार करणं म्हणजेच ओव्हर थिंकिंग. हो, आपल्याला जेव्हा काही गोष्ट घडते तेव्हा आपण ती एकदाच नाही तर शंभर वेळा डोक्यात पुन्हा पुन्हा जगतो. हीच ती सवय जी आपलं मन थकवतं, आपला आत्मविश्वास कमी करते आणि आनंद हरवते. लेखक Nick Trenton यांनी Stop Overthinking या पुस्तकात एक सोपा पण गहिरा संदेश दिला आहे. विचारावर नियंत्रण ठेवा, अन्यथा विचार तुम्हाला नियंत्रित करतील. या पुस्तकात तुम्हाला मिळतील स्वतःचं मन शांत ठेवण्यासाठी वैज्ञानिक उपाय, अनावश्यक विचार थांबवण्यासाठी सोप्या तंत्रा आणि वर्तमान क्षणात जगण्यासाठीची खरी कला. हे पुस्तक फक्त मानसिक आरोग्यावर नाही, तर ते आहे मनाचं स्वातंत्र्य परत मिळवण्याचं मार्गदर्शन. जर तुम्हाला अशीच आत्मविकास, प्रेरणा आणि मानसिक शांतता देणारी मराठी ऑडिओबुक्स आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटं सबस्क्रिप्शन आम्हाला आणखी अशा अर्थपूर्ण पुस्तकं तुमच्यापर्यंत पोहोचवायला ऊर्जा देतं. चला तर मग शांत बसा, मन स्थिर ठेवा आणि सुरू करूया हा सुंदर प्रवास. Stop Overthinking, मनाच्या गोंधळावर विजय मिळवा. भाग एक, विचारांची गर्दी. ओव्हर थिंकिंग म्हणजे नेमकं काय? तुमच्या मनात दिवसाला किती विचार येतात? वैज्ञानिक सांगतात, एका माणसाच्या मनात दररोज सुमारे साठ हजार ते ऐंशी हजार विचार येतात. पण गंमत बघा, यातील जवळपास ऐंशी टक्के विचार नकारात्मक असतात आणि पंच्याण्णव टक्के विचार हे कालचेच असतात. आपण सतत विचार करतो, त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवतो, भविष्याची काळजी करतो, भूतकाळाची पश्चाताप करतो आणि मग स्वतःच स्वतःला अडकवतो एका न संपणाऱ्या विचारांच्या जाळ्यात. हीच अवस्था म्हणजे ओव्हर थिंकिंग. Nick Trenton म्हणतात, ओव्हर थिंकिंग म्हणजे आपण समस्या सोडवण्याऐवजी तीच समस्या मनात हजारदा पुन्हा जगणं. तुम्ही जेव्हा काही चुकीचं बोलता तेव्हा तो क्षण संपतो, पण तुम्ही मनात तो प्रसंग पुन्हा पुन्हा रिवाइंड करता. मी असं बोलायला नको होतं, ते चुकीचं वाटलं असेल का, त्यांनी काय विचार केला असेल. हा मेंटल रिप्ले हेच ओव्हर थिंकिंग आहे. हे तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखतं, तुमचं मन थकवतं आणि तुम्हाला स्वतःच्या शंकांमध्ये अडकवून ठेवतं. भाग दोन, मनाची यंत्रणा. विचारांचा प्रवास कसा चालतो? मानवी मेंदू हा अद्भुत संगणक आहे, पण त्याचं डिफॉल्ट सेटिंग म्हणजे सुरक्षा शोधणं. आपलं मन सतत धोका टाळण्यासाठी सज्ज असतं. भूतकाळातली वेदना, चुका, नकार या सगळ्या आठवणीवरून मेंदू सतत भविष्याचा अंदाज बांधत राहतो. उदाहरणार्थ, एकदा तुम्हाला कोणी दुखावलं तर पुढच्या वेळी तसंच काहीसं घडताना तुमचा मेंदू म्हणतो, थांब, पुन्हा तसंच होईल. ही प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम असली तरी तीच ओव्हर थिंकिंगला जन्म देते. Nick Trenton सांगतात, ओव्हर थिंकिंग हा तुमच्या मेंदूचा चांगल्या उद्देशानं केलेला गैरवापर आहे. मन सुरक्षित राहण्यासाठी विचार करतं, पण आपण त्याच विचारांच्या ओघात स्वतःचं आयुष्य हरवतो. भाग तीन, ओव्हरथिंकिंगचे परिणाम. शांततेचा गळा घोटणारा शत्रू. ओव्हरथिंकिंगचे परिणाम फार सूक्ष्म पण धोकादायक असतात. ते हळूहळू तुमचा आत्मविश्वास, निर्णय क्षमता आणि मनशांती हिसकावून घेतात. तुम्ही निर्णय घेण्यास घाबरता, तुम्ही सतत वर्स्ट केस सिनॅरिओ विचार करता, तुम्ही भूतकाळावर अडकून राहता आणि सर्वात मोठं म्हणजे तुम्ही वर्तमानात जगणं विसरता. ही अवस्था अशी असते जणू तुम्ही गाडी चालवताय, पण ब्रेक आणि ॲक्सिलरेटर एकाच वेळी दाबताय. मन सतत चालू आहे, पण तुम्ही कुठेच पोहोचत नाही. भाग चार, ओव्हर थिंकिंग थांबवण्यासाठी पहिलं पाऊल, जागरूकता, अवेअरनेस. Nick Trenton सांगतात, ओव्हर थिंकिंग थांबवायचं पहिलं आणि सर्वात प्रभावी पाऊल म्हणजे जागरूकता. तुम्ही विचार करताय हे लक्षात आल्याक्षणी तुम्ही त्यातून बाहेर पडायला सुरुवात करता, कारण विचार आणि तुम्ही एक नाही आहात. विचार हे फक्त मनाचं आवाज आहेत आणि तुम्ही तो आवाज ऐकणारे निरीक्षक आहात. जेव्हा तुम्हाला विचारांची गर्दी जाणवेल, तेव्हा स्वतःला हळूच विचारा, हा विचार उपयुक्त आहे का? हा विचार मला शांत करतो की अस्वस्थ? मी यावर नियंत्रण ठेवू शकतो का? ज्या क्षणी तुम्ही विचारांवर प्रश्न विचारता, त्या क्षणी तुम्ही त्यांच्या गुलामीतून मुक्त होता. भाग पाच, तुमच्या विचारांवर नाही तर स्वतःवर नियंत्रण ठेवा. Nick Trenton सांगतात, तुम्ही तुमचे विचार थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्यांना महत्त्व देणं थांबवू शकता. विचार हे समुद्राच्या लाटांसारखे असतात. लाटांवर नियंत्रण ठेवता येत नाही, पण तुम्ही पोहायला शिकू शकता. त्याचप्रमाणे मनावर नियंत्रण म्हणजे विचार मिटवणं नाही, तर त्यांचं निरीक्षण शांतपणे करणं आहे. Mind detachment techniques. जेव्हा विचार येतात त्यांना थांब म्हणू नका. फक्त म्हणत राहा, मला हा विचार दिसतोय. थोड्याच वेळात तुम्हाला जाणवेल की तो विचार निघून गेलाय, कारण जेव्हा तुम्ही विचाराला नाव देता तेव्हा तुम्ही त्याचं गुलाम राहत नाही. भाग सहा, अपूर्णतेला स्वीकारा. ओव्हर थिंकिंगचं एक मोठं मूळ आहे परफेक्शनिझम, परफेक्ट होण्याची सवय. आपल्याला नेहमी योग्य निर्णय घ्यायचा असतो, चुकीचं होऊ नये असं वाटतं. पण Nick Trenton म्हणतात, परफेक्ट होण्याचा प्रयत्न म्हणजे स्वतःला नाकारण्याचा दुसरा मार्ग. जीवनात सर्व काही अचूक होणार नाही. काही चुका तुमच्या शिकण्याचा भाग आहेत. ओव्हरथिंकिंग थांबवायचं असेल तर अपूर्णतेला स्वीकारा. मंत्रा, मी प्रत्येक गोष्ट परफेक्ट करायला आलो नाही, मी शिकायला आलो आहे, हे वाक्य रोज स्वतःला आठवा. भाग सात, विचारांची साखळी तोडण्यासाठी पाच सेकंद नियम. जेव्हा तुम्ही काहीतरी विचारात अडकता तेव्हा तुमचा मेंदू त्या विचाराभोवती ऊर्जा निर्माण करतो. तो चक्र थांबवण्यासाठी एक साधं पण प्रभावी तंत्र आहे, पाच सेकंदचा नियम. मेल रॉबिन्सच्या कल्पनेवर आधारित तंत्र. जेव्हा तुमचं मन विचारांच्या जाळ्यात अडकतं तेव्हा उलट मोजा, पाच, चार, तीन, दोन, एक आणि लगेच काही कृती करा. जसं पुस्तक उघडा, थोडं चालायला जा, श्वास घ्या आणि लक्ष वर्तमान क्षणात आणा. ही कृती तुमच्या विचारांचा फ्लो तोडते, कारण मनाला नवीन कार्य दिलं की जुनी विचारसाखळी आपोआप संपते. भाग आठ, श्वास, मन आणि शरीर यांचं सेतू. ओव्हरथिंकिंगचं सर्वात सोपं आणि नैसर्गिक औषध म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करणं. आपल्या शरीरात श्वास ही एकमेव गोष्ट आहे जिथे वर्तमान, भूत आणि भविष्य सगळं एकत्र येतं. Nick Trenton सांगतात, जेव्हा तुम्ही श्वासावर लक्ष देता तेव्हा तुम्ही विचारांच्या बाहेर जाता. सिंपल प्रॅक्टिस: डोळे बंद करा, श्वास घ्या, चार सेकंद थांबा, दोन सेकंद हळूवार सोडा, सहा सेकंद आणि फक्त श्वासाच्या प्रवाहाला अनुभवत राहा. पाच मिनिटातच मनातील गोंधळ शांत होत जातो. श्वास म्हणजे मनाचं अँकर आहे, जे तुम्हाला वर्तमान क्षणात स्थिर ठेवतं. भाग नऊ, वर्तमान क्षणात जगण्याची कला, माइंडफुलनेस. ओव्हरथिंकिंग नेहमी भूतकाळ आणि भविष्य यांच्यात फिरतो. मन म्हणतं, तेव्हा असं झालं, आता काय होईल? पण शांतता फक्त एकाच ठिकाणी मिळते, वर्तमानात. माइंडफुलनेस म्हणजे वर्तमान क्षणात असणं, पूर्णपणे जे चाललं आहे ते पाहणं आणि स्वीकारणं. Nick Trenton सुचवतात, दिवसभरात काही वेळ मोबाईल बाजूला ठेवा. जेवत असताना फक्त जेवणाचा स्वाद अनुभवा. चालताना फक्त चालणं अनुभवा. या छोट्या सवयी तुम्हाला विचारांच्या गोंधळातून बाहेर काढतात, कारण वर्तमान क्षणात विचार नाही, फक्त अनुभव असतो. भाग दहा, विचारांचं पुनर्निर्माण. ओव्हरथिंकिंग थांबवण्यासाठी फक्त विचार थांबवणं पुरेसं नाही, तर विचारांचं रूपांतर करायला शिकायला हवं. उदाहरण, मी अपयशी ठरलो, मी अजून शिकतो आहे. सगळं माझ्यामुळेच चुकलं. कदाचित ही परिस्थिती मला काही शिकवतीये. ही रिफ्रॅमिंग प्रक्रिया तुमचं मन नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे नेते आणि हळूहळू विचार तुमच्यावर राज्य करणं थांबवतात. भाग अकरा, विचारांपेक्षा कृतीला महत्त्व द्या. ओव्हरथिंकिंग थांबवण्याचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे कृती, कारण कृती म्हणजे विचारांचं विरुद्ध. Nick Trenton म्हणतात, you can't be overthinking and taking action at the same time. जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा मनाला नवीन दिशा मिळते. विचार अडकत नाहीत, ते वाहू लागतात. तुम्ही लिहायला सुरू करा, फोन करा, एखादा छोटा निर्णय घ्या, जरी तो परिपूर्ण नसेल तरी. कारण काहीतरी करणं हे काहीच न करण्यापेक्षा हजार पट चांगलं आहे. ओव्हरथिंकिंग म्हणजे मनाचं ठप्प होणं आणि कृती म्हणजे जीवनात पुन्हा गती आणणं. भाग बारा, सेल्फ कम्पॅशन. स्वतःवर दया नाही, प्रेम ठेवा. अनेकदा आपण स्वतःलाच कठोरपणे न्यायतो. मी पुरेसा चांगला नाही, मी पुन्हा चुकलो. हे विचार ओव्हरथिंकिंगचं इंधन आहेत. Nick Trenton म्हणतात, तुम्ही स्वतःशी जसं बोलता तसं कुणाशीही बोलणार नाही. स्वतःवर दया नको, पण स्वतःवर प्रेम ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला माफ करता तेव्हा मनाच्या गोंधळातली धार कमी होते. मंत्र, मी माझ्या चुका आहे, पण मी त्या सुधारायला तयार आहे. ही ओळ मनापासून म्हणा दररोज. भाग तेरा, डिजिटल डिटॉक्स. मनासाठी जागा निर्माण करा. ओव्हरथिंकिंग वाढवणाऱ्या सर्वात मोठ्या कारणांपैकी एक म्हणजे माहितीचा ओव्हरलोड. आपण दिवसातून शेकडो गोष्टी पाहतो, वाचतो, ऐकतो. मनाला एक क्षणही शांत बसायला वेळ मिळत नाही. निक सुचवतात, दररोज किमान एक तास स्क्रीन फ्री ठेवा. सकाळी उठल्या उठल्या मोबाईल पाहू नका. दिवसात काही वेळ शांततेचा उपवास ठेवा, कुठल्याही माहितीशिवाय. शांतता ही लक्झरी नाही, ती आवश्यकता आहे. कारण जिथे शांतता असते तिथे विचारांवर नियंत्रण येतं. भाग चौदा, भावनिक उपचार, इमोशनल हीलिंग. ओव्हरथिंकिंग अनेकदा जुन्या भावनिक जखमांमधून उगम पावतो. कधीतरी कोणीतरी आपल्याला दुखावलं, नाकारलं, अपमानित केलं आणि ती वेदना अजूनही मनात दडलेली असते. निक सांगतात, तुम्ही त्या जखमांना दडपून ठेवता, पण तुमचे विचार त्या आवाजात बोलतात. म्हणूनच हीलिंग ही ओव्हरथिंकिंग थांबवण्याची महत्वाची प्रक्रिया आहे. हीलिंग स्टेप्स: एक, त्या वेदनेचं नाव घ्या. हो, मला तेव्हा दुःख झालं होतं. दुसऱ्या, स्वतःला दोष देणं थांबवा. तीन, आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. मी आता त्यातून पुढे जायचं ठरवलं आहे. जशी जखम भरते तशी मनाची गोंधळही शांत होत जातो. भाग पंधरा, माइंड रिसेट रुटीन. दैनंदिन शांत मनासाठी सवयी. Nick Trenton यांनी माइंड रिसेट रुटीन सुचवली आहे, जी दररोजच्या जीवनात वापरली तर ओव्हर थिंकिंग कमी होऊ लागतं. स्टेप एक, सकाळचा शांत आरंभ. उठल्या उठल्या मोबाईल न पाहता फक्त पाच मिनिटं श्वासावर लक्ष द्या आणि म्हणत राहा, आजचा दिवस मी शांत ठेवणार. स्टेप दोन, जर्नलिंग. विचार लिहून टाका. मनात जे काही आहे ते कागदावर उतरवा. विचार लिहिल्यावर ते हलके होतात. स्टेप तीन, थोडं चालणं, स्ट्रेचिंग. शरीर हलवलं की मन हलकं होतं. मन आणि शरीर यांचं नातं तुटलं की विचार वाढतात. स्टेप चार, संध्याकाळी दहा मिनिटं शांततेत बसा. कोणतीही संगीत नाही, मोबाईल नाही, फक्त स्वतःसोबत वेळ घालवा. तुमचं मन तिथेच पुन्हा स्थिर होतं. भाग सोलह, निक ट्रेंटनचे दहा सुवर्ण नियम, The Peaceful Mind Blueprint. Uplifting thought. एक, विचार येतात ते नैसर्गिक आहे, पण त्यांना महत्त्व द्यायचं की नाही हे तुमचं ठरतं. दुसऱ्या, सध्याच्या क्षणात जे आहे तेच खरं. भूतकाळ आणि भविष्य फक्त कल्पना आहेत. तीन, मन व्यस्त असेल तर शरीर सक्रिय ठेवा. कृती ही विचारांवरची औषध आहे. चार, श्वास म्हणजे तुमचं मन स्थिर ठेवणारी दोरी, तिला सोडू नका. पाच, तुम्ही परफेक्ट नाही आणि तेच तुमचं सौंदर्य आहे. सहा, स्वतःशी मृदू बोला. तुम्ही स्वतःचे सर्वात जवळचे मित्र आहात. सात, काही गोष्टींचं उत्तर न मिळणं हेही उत्तर असतं. आठ, इतरांच्या मतांवर नव्हे, तुमच्या शांततेवर तुमचं सुख ठरतं. नव, प्रत्येक दिवस नव्याने सुरू करा. कालचं ओझं आजवर आणू नका. दहा, आणि सर्वांत महत्वाचं, विचारांपेक्षा आयुष्य मोठं आहे. जगा, फक्त विचार करू नका. भाग सतरा, शेवटचा संदेश, मनाचं स्वातंत्र्य मिळवा. Nick Trenton शेवटी म्हणतात, ओव्हरथिंकिंग म्हणजे मनाचं कारागृह आहे आणि अवेअरनेस म्हणजे त्याची चावी. तुमचं मन हे तुमचं शत्रू नाही, ते तुमचं साधन आहे. फक्त त्याला योग्य दिशा हवी. थोडं थांबा, श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, मी माझ्या विचारांपेक्षा मोठा आहे. ही जाणीवच तुम्हाला स्वातंत्र्य देते आणि त्या क्षणी ओव्हरथिंकिंग संपतं आणि आयुष्य सुरू होतं. मित्रांनो, जर तुम्हाला ही Stop Overthinking Marathi audiobook आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्रिप्शन आम्हाला आणखीन अशा प्रेरणादायी पुस्तकं, विचार आणि शांततेचा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवायला मदत करतं. लक्षात ठेवा, मनाचं गोंधळ थांबवा आणि शांततेत जगा, कारण आयुष्य सुंदर आहे. जेव्हा विचार थांबतात, तेव्हाच ते खरं सुरू होतं.